नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र फार्मसीवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस महाराष्ट्रातील सर्व फार्मसी विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण दिवस आहे, कारण महाराष्ट्राच्या नवनिर्मितीनंतर प्रथमच औषध निरीक्षक म्हणजेच ड्रग इन्स्पेक्टर पदासाठी तब्बल 109 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि या भरतीमध्ये फक्त बी फार्मसी झालेले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. यापूर्वी या पदासाठी किमान 3 वर्षाचा अनुभव अनिवार्य होता, पण आता अनुभवाची अट रद्द झाली आहे. त्यामुळे सर्व बी फार्मसी विद्यार्थी थेट पात्र झाले आहेत. मित्रांनो, हा जो काही अनुभव रद्द झाला आहे तो सहजासहजी झालेला नाही, त्याचा आपण थोडासा आढावा घेऊ. तर मित्रांनो बघा, आज जे आपण जे काही यश बघतोय ते सहजासहजी आलेले नाहीये. 2020 साली जेव्हा कोणालाही ही जाहिरात येणार आहे याबद्दल काहीच माहीत नव्हतं बघा, तेव्हा त्या काळात आदित्य वगैरे सरांनी पुण्यात विद्यार्थ्यांची पहिली बैठक घेतली. त्यानंतर महाराष्ट्रातील विविध खासदार, आमदार, मंत्री यांच्यामार्फत त्यांनी अनुभवाच्या अटीविरोधात सातत्याने संघर्ष सुरू ठेवला. करोनाच्या काळात सुद्धा जेव्हा कोणी बाहेर पडत नव्हतं, सरांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन लढा सुरूच ठेवला. बघा, सकाळ असो, पुढारी असो, लोकमत, TV9, then BBC, ABC माझा, अशा सर्व माध्यमांमधून सरांनी बघा हा मुद्दा सतत मांडून अखेर यश मिळवलं. हा संघर्ष म्हणजे महाराष्ट्रातील फार्मसी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा विजय आहे. तर मित्रांनो, जुना ड्रग इन्स्पेक्टरचा जो काही Syllabus आहे तर तो आपण बघूयात. तर जो काही बघा MPSC कडून नोटिफिकेशन येईलच, त्यानुसार जो काही अधिकृत Syllabus असेल तो पण आपण पाहू त्यावेळेस. पण या परीक्षेसाठी आपण कोणती पुस्तकं वाचायची किंवा मग कोणती बॅच जॉईन करायची, तर हे आपण सविस्तर बघूयात. तर मित्रांनो, जर तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टरची बॅच लावायची असेल तर महाराष्ट्र फार्मसी हा अधिकृत जो काही प्लॅटफॉर्म आहे तर त्यालाच बघा तुम्ही फॉलो करू शकता. Then बघा, आपला जो काही संघर्ष आहे, ओके, तर जो काही यश मिळाला आहे तर तो यामध्ये महाराष्ट्र फार्मसीचा खूप मोठा वाटा आहे. तर बघा, हा आपला Syllabus आहे जो की त्यामध्ये बघा फर्स्ट पॉईंट काय दिसतो तुम्हाला, तर physiology, pathology and the pharmacology and toxicology. तर हे जे काही फिजिओलॉजी आहे तर त्याच्यामध्ये ब्लड रिलेटेड सगळे पॉईंट्स आहेत. तर त्यामध्ये तुम्ही बघा रॉस अँड विल्सन्स असेल, शंभूलिंगम हे बुक यूज करू शकता. Then पुढे बघा, पुढचा पॉईंट आहे पॅथोफिजिओलॉजीचा. तर इथे ह्यासाठी बघा तुम्ही जे काही अनंत नारायण आणि पनिकरचं बुक यूज करू शकता. Then आहे फार्मॅकोलॉजी, जो की फार इम्पॉर्टंट पार्ट आहे.
आपल्या सिलेबसचा, की यामध्ये बघा तुम्ही फॅक्टर्स असतील किंवा मग ड्रग्ज ऑफ अफेक्टिंग कोॲग्युलेशन आहे, then different जे काही सिस्टीम्स आहेत बघा, अँटीटसिव्ह असेल, हिप्नोटिक्स, ओपिऑइड्स, असे बरेच सारे टॉपिक्स आहेत. तर यासाठी बघा तुम्ही केडी त्रिपाठी हे बुक यूज करू शकता, हा रेफरन्स बुक यूज करू शकता किंवा गर्ग अँड गुप्ता असेल, शानबाग असेल. Then बघा टॉक्झिकोलॉजी आहे, तर 1.4 हा टॉक्झिकोलॉजी आहे, तर त्यासाठी बघा तर then बघा मायक्रोबायोलॉजी आहे, तर यासाठी अनंत नारायण अँड पनिकर त्यांचं बुक यूज करू शकता, कोकरे सरांचं बुक यूज करू शकता. Then पुढचं आहे बघा biochemistry and the chemistry of the drugs, then pharmaceuticals. आता बघा हा जो काही बायोकेमिस्ट्री आहे तर त्यामध्ये DNA, RNA, nucleic acid, तर हे जे काही पॉईंट्स आहेत तर त्यासाठी तुम्ही सत्यनारायण सरांचं जे काही बुक आहे तर ते यूज करू शकता. ते आहे केमिस्ट्री. आता केमिस्ट्रीसाठी बघा बाल अँड बाल असेल, ते बुक तुम्ही यूज करू शकता केमिस्ट्रीसाठी. Then पुढे बघा आहे डोसेज फॉर्म, जे की आपलं सुटिक्स आहे. सुटिक्समध्ये बघा जे काही लॅकमन आहे, then अनंत आपलं जे काही अल्टन्स असेल किंवा रेमिंग्टन आहे, तर हे रेफरन्स बुक्स आहेत सुटिक्स रिलेटेड. Then बघा पुढचा सिलेबसचा पॉईंट आहे बघा हा पीई रिलेटेड सगळा आहे, फार्मास्युटिकल अनालिसिस. तर याच्यामध्ये की डिफरंट ज्या काही आपल्या स्पेक्ट्रोस्कोपिकच्या मेथड्स आहेत, UV spectroscopy असेल, IR, HPLC, GLC, then HPTLC असेल, तर यासाठी बघा जे काही अनंत चटवाल सरांचं बुक आहे तर ते तुम्ही यूज करू शकता किंवा मग आशुतोष कर असतील त्यांचं अनालिसिसचं बुक यूज करू शकता. Then पुढे बघा जे काही सर्जिकल्स म्हणजेच जे काही मेडिकल डिव्हायसेस, सुचर्स आहेत तर त्यासाठी कुपर अँड गनचं बुक असेल किंवा मग हॉस्पिटल फार्मसी ते त्यांचं बुक यूज करू शकता हॉस्पिटल फार्मसीचा. Then पुढचा पॉईंट आहे लॉ अँड इथिक्सचा, की जिथे बघा ज्या काही डिफरंट DCC, DTAB किंवा मग मिसब्रँडेड ड्रग्ज असतील, स्टँडर्ड, स्पुरियस ड्रग्स, तर हे सगळे येणार आहेत. तर यासाठी बघा BS Kuchekar सरांचं बुक आहे तर ते तुम्ही यूज करू शकता यासाठी. Then बघा पुढचा पॉईंट आहे knowledge, general knowledge related to the pharmaceuticals and the medicines. तर इथे बघा जे डिफरंट ज्या काही नॅशनल हेल्थ प्रोग्राम्स असतील तर त्याबद्दल दिले. Then DPSC, DPCO आहे, नार्कोटिक ड्रग्ज असतील, पॉयझन्स असतील, then essential drugs list आहे. Then आपण म्हणू शकतो की सेंट्रल ड्रग ऑथॉरिटी आहे, nutraceuticals, magic remedies, WHO GMP जे काही आयडेंटिफिकेशन आहे, सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी आहे. तर हे डिफरंट पॉईंट बघा इथे या सिलेबसमध्ये कव्हर होत आहेत. Then बघा पुढचा पार्ट आहे आपल्या सिलेबसचा. बघा RTI असेल, हे डिफरंट डिफरंट ॲक्ट सुद्धा आहेत, कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट असेल तर यावर पण क्वेश्चन्स विचारले जातात. ते नाही लास्ट पॉईंट आपला जो की इंटेलिजंट टेस्ट. तर हा पूर्ण आपला सिलेबस होता जो काही ड्रग इन्स्पेक्टरचा प्रिव्हियस दिलेला सिलेबस आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टरची बॅच लावायची आहे तर महाराष्ट्र फार्मसी हा एक अधिकृत प्लॅटफॉर्म आहे. याच प्लॅटफॉर्ममुळे बघा अनुभवाची जी काही अट होती तर ती रद्द झाली आहे. ठीक आहे, तर याच प्लॅटफॉर्ममुळे काय होतं की आपल्या जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांना यश मिळालं आहे. तर आपल्या यामध्ये आपल्या महाराष्ट्र फार्मसीचा खूप मोठा बघा वाटा आहे. तर तुम्हाला तुमच्या निवडीपर्यंत पोहोचायचं असेल तर याच ग्रुपचा फायदा घ्या तुम्ही.
तर बघा, याच ग्रुपद्वारे बघा, जिल्हा परिषद असेल, आरोग्य भरती, तर 200पेक्षा जास्त फार्मसी ऑफिसर यांची निवड झाली. अलीकडेच बघा, कारागृह विभागाची जी काही आपली एक्झाम होऊन गेली, तर त्या निकालामध्ये बघा 27 पैकी 14 सदस्य हे आपल्या महाराष्ट्र फार्मसीमधील होते. सो त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र फार्मसीचे जे काही ॲप आहे तर ते डाउनलोड करा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा आपल्या फॉलो करा. ज्या काही सर्व अपडेट्स असतील तर ते तुम्हाला तिथेच मिळतील. तर डिस्क्रिप्शनमध्ये बघा, जी काही लिंक आहे तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर ती तुम्ही नक्कीच बघा. तर हा बघा, हा आपला जो काही ड्रग इन्स्पेक्टरचे जे काही आपण बॅच चालू करत आहोत, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना काय काय मिळणार आहे? तर बघा, what you get. So आपल्या ही बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स मिळणार आहेत. Then बघा, डेली डाऊट सॉल्व्हिंग जे काही प्रोग्राम्स होणार आहेत आपल्यामध्ये, किंवा then आपल्याकडे पर्सनल मेंटरशिप सुद्धा प्रोग्राम आपण करत आहोत. Then बघा, कम्प्लीट स्टडी नोट्स आपल्या महाराष्ट्र फार्मसीतर्फे तुम्हाला मिळणार आहेत, जे की आपण या पूर्ण आपल्या ज्या काही DIच्या एक्झाम झाल्या असतील तर त्यावरती अनालिसिस करून ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. Then 100 full length mock test असतील, जे जे अकॉर्डिंग टू जो काही आपला सिलेबस आहे तर त्यालाच धरून असणार आहेत. सो ह्या ज्या काही बॅच असणार आहे आपली, तर ती बघा लिमिटेड सीटसाठी आहे. तर तुम्ही नक्कीच आपला जो काही बॅच आहे तर त्याचा फायदा घ्या. ठीक आहे. सो तुम्हाला या बॅचबद्दल जी काही इन्फॉर्मेशन असेल तर ती बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर ती तुम्ही नक्कीच बघा. बघा, शेवटी या संघर्षाचा जो काही लढा आहे तो आपल्या सर्व फार्मसी बांधवांचा आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या यशासाठी आपल्या महाराष्ट्र फार्मसीला फॉलो करा. सो तुम्हाला ह्या ज्या काही एक्झाम आहे तर त्याच्यासाठी बघा तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि या परीक्षेसाठी तुमचं मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.